कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे सध्या?
एकंदरीत कुंडमाळा या ठिकाणी स्वर्गीय माजी आमदार दिगंबर शेठ भेगडे यांनी पूर्वी लोकांना पायी जाण्यासाठी लोखंडी स्वरूपाचा पूल त्या ठिकाणी केला होता.
हो. हो.
तो पुलावर गेल्या अनेक वर्षापासून नागरिक त्या ठिकाणी प्रवास करत होते. खूप वर्षाचा कालावधी झालेला असल्यामुळं तो पूल आता निकृष्ट दर्जाचा झाला म्हणून स्थानिक मंडळींनी देखील या संदर्भात प्रशासनाला अनेक वेळा निवेदनं दिली होती.
हो. बरं.
मागील वर्षी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी नवीन पूल त्या ठिकाणी व्हावा म्हणून शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिली.
हो.
नवीन पुलाचं काम काही दिवसात त्या ठिकाणी सुरू करायचा प्रयत्न होता, परंतु आज घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची आहे.
हो.
त्या ठिकाणी प्रथमदर्शनी नागरिकांना सर्व पद्धतीची मदत करून वाचवणं, त्यांना चांगल्या पद्धतीच्या हॉस्पिटलमध्ये उपचार पद मिळवून देणं, यासाठी आता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
हो. खरं. बाळासाहेब, आपण इथले स्थानिक आमदार आहात. हा परिसर आपल्याला अगदी कणनकण माहिती आहे. या परिसराविषयी थोडं अधिक माहिती द्या. कशा प्रकारे इथलं नदीचं पात्र असतं आणि किती आव्हानात्मक असणार आहे जर अशा प्रकारे पुलावरून थेट नदीच्या पात्रामध्ये पर्यटक कोसळले असतील तर त्यांना वाचणं, स्वतःचा जीव वाचवणं किंवा इतरांना त्यांचा जीव वाचवणं, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवणं हे किती चॅलेंजिंग आहे? काय परिस्थिती आहे तिथली नेमकी?
पुण्या मुंबईच्या मध्यवर्ती मावळ तालुका निसर्ग पर्यटन म्हणून अत्यंत लोकांना आकर्षित करतो आणि या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आज मावळ तालुक्यात माझ्या माहितीनुसार 1 लाख पर्यटक आलेले आहेत.
हो. बरं.
शनिवार रविवार जसं आपण सांगितलं सुट्टीचा दिवस असतो, त्याप्रमाणे नागरिक मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येतात. एकंदरीत हा परिसर जो आहे हा तसा खूप धोकेदायक स्वरूपाचा बी आहे, कारण इंद्रायणी नदीचा जो त्या ठिकाणी कुंडमाळ्यावरचं जुनं धरण आहे ते आता निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
हो. हो.
इथं खूप दगडाच्या वेगवेगळ्या विवर आहेत, जेणेकरून पाण्याचा फ्लो येऊन ते विवर तयार झालेली आहेत आणि परंतु नागरिक त्या ठिकाणी येतात आणि ते सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आकर्षण होतं म्हणून पर्यटक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येत असतो.
बरं. हो.
आणि आता त्या ठिकाणी या पर्यटकांची येणारी संख्या ही खूप मोठी आहे आणि त्यामुळं त्या पुलाची क्षमता तेवढी नसल्यामुळं, निकृष्ट झालेला असल्यामुळं त्या ठिकाणी हा दुर्दैवी स्वरूपाचा अपघात घडलेला आहे.
हो.
खरं आहे. मात्र बाळासाहेब, अशा प्रकारे जर हजारो पर्यटक दर आठवड्याला या ठिकाणी येत असतील, जसं आज तुम्ही म्हणताय की मावळ पूर्ण परिसरामध्ये लाखभर पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, तर या पर्यटकांना इथल्या स्थानिक परिस्थितीची कल्पना असेलच याची काही आपण खात्री देऊ शकत नाही. या ठिकाणी त्या दृष्टीने काय व्हायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं? इथे एखादा बोर्ड लावणं असेल किंवा इथे एखादी टीम उभी करणं असेल, अशा प्रकारची दुर्घटना घडल्यानंतर केवळ काही स्थानिकांनी मदत केली, इतर मदत यायला काही मिनिटं लागू शकतात आणि हा वेळच फार महत्त्वाचा असतो ज्यावेळी अशा प्रकारची दुर्घटना घडते. इथली सुरक्षा व्यवस्था किंवा इथली जी काही पर्यटनाच्या दृष्टीने, पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जी काही एकणे यंत्रणा हवी आहे ती पुरेशी आहे असं वाटतं का आपल्याला?
इथं आवश्यक असलेली सुरक्षा किंवा प्रशासकीय यंत्रणा.
बाळासाहेब, मी येतो तुमच्याकडे, तुम्ही कृपया लाईनवरच राहा. आपल्यासोबत मंत्री गिरीश महाजन आहेत. गिरीश महाजनजी, ह्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत मदत कार्य आता पोहोचायला काही वेळापूर्वी सुरुवात झालेली असं कळतंय. तुमच्याकडे नेमके काय अपडेट्स आहेत?